पंधरा ऑगस्ट दिनाचं औचित्य साधून संपूर्ण गावातून जिल्हा परिषद शाळा व व्ही पी नाईक हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी प्रभातफेरी काढून प्रथम येथील छत्रपतींच्या पुतळ्याला मानवंदना देण्यात आली. त्यानंतर येथील जिल्हा परिषद शाळेत ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पालक शिक्षक संघाचे अध्यक्ष नागेश शेळके यांनी ध्वजारोहण केलं, तर ग्रामपंचायत कार्यालयाचे ध्वजारोहण लोकनियुक्त सरपंच शोभा बर्के व इतर ग्रामपंचायत सदस्यांच्या हस्ते करण्यात आलं. तर येथील पोलीस स्टेशनचे ध्वजारोहण पोलीस स्टेशनच्या वतीनं करण्यात आलं. त्याचप्रमाणे येथील व्ही पी नाईक हायस्कूल या संस्थेचे ध्वजारोहण अध्यक्ष, उपाध्यक्ष व इतर संस्था चालकांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संपूर्ण गावातील ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी येथील शाळेच्या विद्यार्थ्यांनी कवायत साजरी केली. येथील विविध बक्षीस वितरण यावेळी करण्यात आले. त्याचप्रमाणे संस्थेसाठी सुरू असलेल्या कामासाठी विविध दाम्पत्यांनी या ठिकाणी आपले योगदान म्हणून आर्थिक मदत केली. यावेळी संपूर्ण गावातील ग्रामस्थ, पालक, शिक्षक त्याचप्रमाणे विविध संस्थांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. शेवटी संस्थेच्या वतीनं संस्थेचे उपाध्यक्ष प्रशांत सानप यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
चेअरमन व सर्व देणगीदार तोलामोलाचे सर्व नागरिक, आपण या संस्थेत लोकशिक्षण मंडळ येथे उपस्थित झालात त्याबद्दल मी मनस्वी आपले सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आज पंधरा ऑगस्ट, आज आपल्या देशाला एकोणऐंशी वर्ष स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण आज मोठ्या थाटामाटात साजरा करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पंधरा ऑगस्ट साजरा करत असताना प्रत्येक व्यक्तीने सर्वांनी आपलं तोलामोलाचं मार्गदर्शन केलेलंच आहे, परंतु आपण हे करत असताना आपल्या संस्थेतील विद्यार्थी यांचं पण चांगल्या पद्धतीने टक्केवारी मिळाल्यामुळे आपण त्यांचं कौतुक केलं आणि आपल्या विद्यालयात वरिष्ठ पोलीस अधिकारी हे पण इथं उपस्थित झाले. आपण सर्व विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडे पाहून त्यांचं कौतुक केलं पाहिजे आणि मनात एक पुंगाट बांधली पाहिजे की मी सुद्धा या साहेबांसारख्या ड्रेसमध्ये मी केव्हा येईल की जेव्हा मी माझा अभ्यास पूर्ण करेल आणि मग मला या अशा ठिकाणी आपल्याला बसण्याचा मान मिळेल आणि सन्मान मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपण या लोकशिक्षण मंडळाचं कामकाज करत असताना आज स्वातंत्र्य दिन आहे, परंतु मामा मी सर्व नागरिकांची, ग्रामस्थांची माफी मागतो का आपल्याकडे थोडी बैठक व्यवस्था अपुरी असल्या कारणाने आपण सर्व तोलामोलाचे सर्व नागरिक आहात, त्यामुळं मी प्रथमतः सर्वांची माफी मागतो. हा जगात सर्वात भारी देश आहे. आजच्या कालच्या सर्वेनुसार सर्व देशांनी जवळजवळ पंचेचाळीस देशांनी पंचेचाळीस टक्के देशांनी भारताच्या भारताला सहकार्य आणि भारताची भूमिका ही फार अत्यंत महत्वाची आहे असं या सर्च रिपोर्टमध्ये सांगण्यात आलं. सांगण्याचं तात्पर्य एकच, आज स्वातंत्र्य दिन आहे. अमेरिकेसारखा बलाढ्य देश आपल्या भारताकडे नजर करून त्यांनी आपल्याला डिवचण्याचा प्रयत्न करत आहेत. याचं कारण आपण हा भारत स्वतंत्र झाल्यामुळे प्रगतीच्या दिशेने कूच करत आहोत. तरी या सर्व स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. मामा, आज कवायत तुम्ही सांगितलं, तुम्ही.
Star twenty four fast न्यूजसाठी नांदूर शिंगोटे, प्रकाश शेळके.